जागतिक फार्मासिस्ट दिनाच्या निमित्ताने कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केला अनोखा उपक्रम. आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांद्वारे नेवरी येथे जागतिक फार्मासिस्ट दिन उत्साहात साजरा. 25 सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिनाचे औचित्य साधून आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी विटा येथील विद्यार्थ्यांनी नेवरी या गावात फार्मासिस्ट दिन उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी उत्साहाने उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या सत्काराने झाली. या कार्यक्रमास नेवरी गावचे सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या कार्यक्रमास विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले, ज्याद्वारे औषधोपचार, औषधाचे योग्य सेवन आणि लोकांमध्ये औषधाविषयीची जागरूकता निर्माण करण्याचा संदेश यामधून देण्यात आला. हा नाट्यप्रयोग जिल्हा परिषद शाळेच्या आवारात पार पडला. गावकऱ्यांनी यासाठी उत्साहपूर्वक प्रतिसाद दर्शवला व विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शनाने झाला. विद्यार्थ्यांचा हा उपक्रम गावकऱ्यांसाठी व शालेय विद्यार्थ्यांसाठी खूपच प्रभावी ठरला आणि फार्मासिस्ट दिनाचा उद्देश साध्य झाला.
तुम्हाला फार्मसीबद्दल काय माहित आहे? फार्मसी एक असं क्षेत्र आहे ज्यामध्ये औषध निर्मिती शास्त्रांचा आणि त्याच्या उत्पादनांचा अभ्यास केला जातो. मग आता काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे, एवढं मोठं आपल्यावर कोरोनाचं संकट येऊन गेलं, त्यामध्ये फार्मसी, डॉक्टर, पोलीस, नर्सेस यांनीच काम केलं आहे. मग तुम्ही असं कसं म्हणू शकता की फार्मसी करून काय स्कोप आहे?
फार्मसी फार्मसी म्हणजे नक्की काय आहे?
अगं, फार्मसी म्हणजे माहिती का?
अगं, कसे आहे? मस्त. काय करते सध्या? काय नाही, फार्मसीला ऍडमिशन घेतलं. फार्मसी का? मी नक्की मला चांगली बोलली का वाईट बोलली?
जसं की तुम्ही पाहिलं की आपला समाज फार्मसीबद्दल काय विचार करतो. फार्मसी म्हणजे नुसतं औषध गोळ्या विकणे हा आपला समज आहे. फार्मसीला कोणी म्हणून स्कोप नाही. फार्मसी म्हणजे नक्की काय, तर ते आज आपण जाणून घेऊया की फार्मसी म्हणजे नक्की काय असते.
अगं, काय झालं तुझं? आज तू तोंड का बसलंय?
अरे, मला फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं आहे, पण माझे बाबा नाही बोलतात.
ठीक आहे, चल मी बोलतो तुझ्या बाबाला.
बाबा, हा माझा मित्र आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे.
नमस्कार काका. तुम्ही हिला फार्मसीला काय ऍडमिशन घेऊन घेतला?
फार्मसी करून काय उपयोग?
फार्मसीला पुढे स्कोप काय आहे? काका, फार्मसीला आता सध्या खूप स्कोप आहे. आता ती फार्मसी झाल्यानंतर फार्मसी कॉलेजमध्ये ती मुलांना शिकवू शकते आणि औषध बनवणाऱ्या कंपनीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ती काम करू शकते. तसेच सरकारी नोकरीमध्ये ती डॉक्टर, ड्रग इन्स्पेक्टर आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये ती फार्मासिस्टचं काम करू शकते.
अरे ते कसं होईल? ती माझी मुलगी आहे, माझं मी बघून मी काय करायचं ते. तुम्ही नका मला सांगू.
सुनो पिताजी सुनो,
तो
छोड़ो अब जिद छोड़ो, मान लो मेरी बात, फार्मेसी करनी है आदर्श कॉलेज के साथ.
बात.
कुछ पाने के लिए बहुत पढ़ाई करनी पड़ती है, कुछ पाने के लिए बहुत पढ़ाई करनी पड़ती है. आओ हम बताते हैं फार्मसी के फायदे. आज जग एवढे पुढे जात आहे, लोक चंद्रावर राहण्याची स्वप्न बघत आहे, तरी पण काही लोक अंधश्रद्धेच्या विळख्यात अजूनही जखडून पडलेले आहेत. ते अजूनही बरं होण्यासाठी भोंदू बाबांचा पहिल्यांदा विचार करते. काहीतरी गंडे दोरे बांधून बरं होईल असं त्यांना वाटतं. याचा लोकांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या शरीरावर खूप घातक परिणाम होत आहे. हे आपण पुढील ऍक्टमधून बघूया.
पालक पालक पनीर पालक अलक निरंजन ताप में मंजन. पालक पालक पनीर पालक अलक निरंजन ताप में मंजन.
बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो.
लाल फूल नीला फूल, लाल फूल नीला फूल, हमारे बाबाजी ब्युटीफुल.
लाल फूल नीला फूल, लाल फूल नीला फूल, बाबाजी ब्युटीफुल.
बोल मुला, काय समस्या आहे तुझी?
अहो बाबा, माझा नवरा आणि मी काल दवाखान्यात गेलो होतो. तिथे सांगितलं मला डायबिटीज
ते काय असतं आणि
अहो डायबिटीज मला काय म्हणतात त्याला, शुगर झाले.
शुगर झाली आहे. मी आता साधनेला बसतो.
जी बाबाजी.
अगं तू साधना नाही, दुसरी साधना. अगं तू पण नाही, ध्यानवाली साधना. ओम भगभुगे अग्नी भागोदरी ओम श्री ओम भट स्वाहा. ही घे मुले आणि नवऱ्याला दे जा आणि तुझ्या नवऱ्याची शुगर दूर होईल.
धन्यवाद बाबा.
बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो.
अहो, ऐकलं का?
नाही नाही, मी बहिरा आहे.
अहो, ऐका तर मी काय म्हणते.
काय आता?
ज्यूस पिऊन घ्या ना.
हे काय आता?
अहो, ज्यूस आणलाय खास तुमच्यासाठी बनवलाय.
नाही नाही, मला चिकूचा ज्यूस हवा.
अहो नाही, पिऊन तरी बघा, खूप छान लागतो.
नाही नाही, मला चिकूचा ज्यूस हवा.
अहो, प्या तरी. जा बाई, तुमचं तर प्रेमच नाही म्हणत.
अगं, मी तर तुझ्यासाठी वीस सुद्धा घेईन.
मग विष समजूनच प्या ना.
अगं, मला त्रास होत आहे.
अहो, ज्यूस तर आहे, असं काय नाटक करताय? अहो, काय झालं तुम्हाला? काय झालं? उठा, उठा, उठा.
बाबाजी की जय हो, बाबाजी की जय हो.
बाबा, बाबा, बाबा.
काय झालं मुली?
बघा ना, तुम्ही दिलेली गोळी खाऊन माझ्या नवऱ्याला काय झालं.
अगं, गेले 20 वर्ष मी ह्या क्षेत्रात कामाला आहे, हे काय सांगतेस आणि नवीन?
नाही नाही, तुम्ही दिलेल्या गोळीमुळेच असं झालंय.
नाही नाही, 20 वर्षाचा माझा दांडगा अनुभव आहे, असं काही होऊ शकत नाही.
तुम्ही दिलेल्या गोळीमुळेच असं झालंय त्यांना.
नाही नाही, हे काय सांगताय तुम्ही?
नाही, तुम्ही दिलेल्या गोळीमुळे झालंय.
ते बघा, हसतंय बघा ते.
वा, छान. बघितलंस ना, तरी तुला सांगत होते असल्या गोष्टींच्या नादाला लागू नकोस. बघितलंच ना आता काय परिणाम झाला ते. आज तुझ्या नवऱ्याच्या जीवावर बेतले ते. मला हे कळत नाही, तुम्ही लोक असल्या पाखंडी लोकांच्या नादाला लागतात का? फार्मासिस्ट कडूनच नेहमी औषधे घ्यावी, त्यामुळे आपल्या आयुष्यावर परिणाम होत नाही.
अगं, ते काय फार्मसिस्ट आहे बरं, आणि इकडे सही करतो त्याच्यावर.
घ्या, सांगा यांना.
एक फार्मासिस्ट हा 4 वर्ष मेहनत करून शिक्षण घेतो, औषध निर्माणाविषयी माहिती घेतो आणि याच्यासारखे पाखंडी लोक, इथे पाखंडी लोक एखाद्या रजिस्टर साईन करून स्वतःला रजिस्टर फार्मासिस्ट म्हणतात. असं जर होत असेल तर इथे जमलेले प्रत्येक जण एखाद्या रजिस्टर साईन करून रजिस्टर फार्मासिस्ट झाले असते ना.
बघितलं तुम्ही सगळ्यांनी कसे हे पाखंडी लोक आपल्यासारख्या सामान्य लोकांना फसवतात, त्यांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेतात. औषधे ही आपल्या जीवनावर परिणाम करणारे घटक आहे, ते खूप आपल्या जीवनासाठी आवश्यक असतात. म्हणून औषधे नेहमी एका रजिस्टर्ड फार्मासिस्ट कडूनच घ्यावीत. आणि जसा समाजात एका